विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण देवनागरी सुंदर अक्षरांचे नवे विश्व या माध्यमातून आपण सुंदर अक्षर कशी काढावी या संदर्भात मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना आडवी रेष, उभी रेष आणि वर्तुळ ह्या गोष्टी येतच असतात, मात्र त्याचा वापर कसा करावा ह्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात. तर त्या संदर्भात मी तुम्हाला अधिक स्पष्टपणे मी इथे दाखवतो. बघा, आपण अ पासून सुरुवात करण्याच्या ऐवजी सोपं काय आहे स्वर आणखी व्यंजनामध्ये सोपं जर का कुठलं अक्षर जर का असेल तर ते आपण व घेऊया. व ला काय आहे, फक्त गोल आहे, वर्तुळ आहे, उभी रेष आणखी आडवी रेष. ह्याच व चा नंतर आपण काय केला, ब केला. इथे फक्त तिरकी रेष दिली आणि आपण ब केला. ह्याच नंतर व चा आपण नंतर काय केला, क आहे तर तो केला. ह्याच नंतर वर्तुळाच्या माध्यमातून आपण अजून दुसरं पुढचं अक्षर घेऊया तर ते म्हणजे ल असेल. हा शेप अजून थोडासा पुढे जर का घेऊन गेलो तर त्याचा शेप होतो ल. आता आपण ना दुसरं आपण उदाहरण, तर ही अशा पद्धतीने काही अक्षर आपण सोप्या पद्धतीने आपण लिहू शकतो. अजून एक थोडंसं पुढे तुम्हाला दाखवतो. बघा, उभी रेष, आडवी रेष, अर्धवर्तुळ, हा आता ट झाला तुमचा. ह्याच ट ला नंतर पुढे जाऊन जर का आपण गेलो तर त्याचा ठ होऊ शकेल. ह्याच नंतर ट ला पुढे जाऊन आपण ढ आहे तर तो करू शकतो. ह्याच नंतर ढ ला पुढे जाऊन आपण द करू शकतो. अशा पद्धतीने आपण जर का अक्षरांचा सराव जर का केला तर आपल्याला मुळाक्षरं जी आहेत, स्वर आणखी व्यंजन आहेत, तर ती लिहिण्यासाठी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मदत होऊ शकेल. ज्यामुळे तुमचं अक्षर आहे तर ते खूप कमी वेळेमध्ये अधिक चांगल्या पद्धतीने सुधारणा आपल्याला काही ती पाहायला मिळू शकेल. इथे गोल करायचं आहे, तिरकी रेष द्यायची आहे आणि शक्य झालं तर इथे टर्न करा. होता बघा, असा तुम्हाला र चा शेप होता, आणखीन असा पण तुम्हाला सांगितलं होता काढायला. आता काय करायचं, इथून फक्त रेषेच्या खालून चालू करा, इथे गोल करा, तिरकी रेष, झालं दोन नंबर. शेवटचा विद्यार्थी झाले.